गणपती बाप्पा. चला. उंदीर मामा की जय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आहेत गणपती आणि गणपती आपले इथे गणपती म्हटलं तर खूपच जोरात सण साजरा होतो. तर आता मी चला आता कपडे घालतो, आंघोळ धुवून झाले, आताच कपडे घालू मस्त की. तर दाखवतो तुम्हाला, फुल मजा येणार आहे व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत राहा. आणि हा ब्लॉग एकदमच भारी होणार आहे. गणपती गणपती आणायला आम्ही तुम्हाला दाखवतो, चला बघा आपले कपडे अनबॉक्सिंग. जीन्स घातले आणि व्हाईट शर्ट एकदम असा भारी आहे बघा, आणि पॅन्ट. कपडे कसे वाटले आपले कमेंटमध्ये सांगा. आवडले असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही पण तिथनं घेऊ शकता. ओके डन. तर चला कपडे घालतो पटकन, दाखवतो तुम्हाला. कोणाला तरी सांगतो कॅमेरा धरा आणि माझी ड्रेसिंग दाखवा. तर बघा एकदम भारी असे ड्रेसिंग केले. तर चला जाऊ आता थोड्या वेळात, जायचं गणपती आणायला आणि बघू. दाखवतो तुम्हाला आमचा कडावचा मार्केट, कडावमधला आम्ही घेतो गणपती. तर चला मखर पण दाखवा आमची कशी बनवली, एकदम ब्रँड अशी एका रात्रीत बनवले मखर आमची. तर बघा एका रात्रीमध्ये एवढी भारी मखर बनवली ना, तुम्ही काय बोलाल मी. चला कमेंटमध्ये टाका गणपती बाप्पा मोरया आणि इथनं सुरुवात करू आपण आपल्या ब्लॉगची. तर चला वॉच बघा माझा, एकदम डायमंड वाला वॉच आणलाय, एकदम ब्रँड घालतो आपण, काय साधी गोष्ट घालत असतो, डाय ब्रँडेड ब्रँडेड काम असतो आपला. वॉच बघा, वॉच डायमंडचा वॉच आहे, गॉगल, शर्ट. तुम्हाला आमची एकदम ब्रँड वाली मखर बनवली, एका रात्रीत मखर केली आम्ही तयार. तर बघा आवडली तर कमेंट मध्ये सांगा, एकदम भारी आहे. आणि कमेंट मध्ये टाका गणपती बाप्पा मोरया. हे बघा आपली ड्रेसिंग.
गणपती बाप्पा
मोरया. चला आता निघलोय गणपती आणायला आणि बघूया. वैष्णवी आहे, राघव आहे, चला.
येताना व्हिडिओ काढ का तुमची का नको?
काढ काढ तुझ्या पण. आमची ताई, लाडकी ताई, तिला वॉच घेतला आम्ही, दाखवतो तुम्हाला. हा बघा, तुम्हाला पण आवाज घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो, तिथनं घेऊ शकता. एकदम ऑफर लागले 70% ऑफ. तर पटकन जा आणि तिथनं डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, तिथनं घेऊन टाका. मी पण घेतला वॉच, बघा डायमंड डायमंड पेन आहे भाय, ओरिजिनल.
डायमंड
हे बघा आमची नानी, नानी. हा, चला आता जातोय आम्ही गणपती आणायला. तर तिकडचं पण दाखवतो तुम्हाला एकदम भारी असा. तर चला पाऊस पडतोय पण आणायला.
ये थांबा, मला घेऊन जा. भाईचारा काय हमारा, भाईचारा भाईचारा. चला. आता आलो आता गणपती घ्यायला इथे दुकान आहे आपला, आता घेऊ गणपती आणि जाऊ. चला.
जाऊ आता बाजारात.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. अरे भाई, हा, चला भेटू नंतर, ब्लॉग झाले होई पाहुण्या. गणपती बाप्पा मोरया. परत परत. बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय.
काय सांग नंतर. देव आमच्या घरी आईला गाणं बोल.
नानीला घेऊन जाऊन, नानी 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 इकडे इकडे. बाबा.
तुम्ही आम्हाला सांगा, ही गोरी दिसते का? ती आम्हाला विचारते का मी गोरी दिसते, तुम्ही सांगा का गोरी दिसते का? हा. आलोय आम्ही गणपती बाप्पा घेऊन. तर आता अण्णा पूजा करतील आणि आता आम्ही फोटो काढतो, मस्त फोटो शूट घेऊ थोडासा. आमची ताई बोलते का फोटो काढू आपण, तर पवन बोलतो काय, पवननी गॉगल घातला ना, ब्रँड आहे डुबशी, मागला डुबशी, प्युअर गोल्ड. पवन ते का गॉगल यास हमरा सोना आहे सोना.
भाईची पॅन्ट बघ, पैसे नाही पप्पाने दिले याला, पप्पाने पैसे नाही दिले त्याला.
हे बघा यो राघव, राघव गणपती बाप्पा उंदीर मामा की जय.
मोरया. जय.
चला आता फोटो काढू थोडेसे, दाखवतो आमचा कसा फोटो शूट होतो. तर बघा ना दे का. दाखवतो तुम्हाला गणपती वर ठेवला वाटतंय. फक्त आम्ही फोटोच काढायच्या नादात होतो, भरपूर सारे फोटो शूट केला. तुम्हाला दाखवतो इथं पुढे क्लिप लावतो आमच्या फोटोंच्या. बघा आपले फोटो तुम्हाला बघायला भेटेल इंस्टाग्रामवर. इंस्टाग्रामच्या आयडीचं नाव आहे आपल्या Harshu Agivale, Harshu_Agivale असं टाका, तुम्हाला आपली आयडी भेटेल. इथं देतो मी कमेंटमध्ये, हे बघा इथं देतो, तुम्ही जाऊन पटकन फॉलो करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आपले फोटो ना. तर चला दाखवतो आता गणपती आपले ठेवलाय वरती, बसलाय मखारीमध्ये, दाखवतो चला बघा. नंतर आरती विरती होईल तर दाखवेल तुम्हाला. इथं बसला जुगार डाव बसला पण पत्ते घाला तो बघा. लागला माझी पण लागला, मी पण घालणार, मी पण घालणार. जुगार एक एक रुपया घालतात ती. किती किती रुपये रे? एक एक रुपये घालतो का? किती किती रुपये?
ओनली वन एक रुपया.
किती किती रुपये? हो, किती किती रुपये? किती किती रुपये? एक रुपया. खेळू आता आपण मग मस्त काय डाव येतो बघा. हे आम्हाला आमच्या बायचा बघू आपण, बायचा डाव बघू. बाय दाखव बघ. हा ह्याला पुसका काय डाव नाही.
जोड जोड जोड
हे बघा रागला जोड आला, जोड चक्की जोड, चक्की जोड आली आता, चक्की जोड, चक्की जोड.
रावण होती मग तिची.
काच काय नेक्स्ट मोठा का? काच काय नेक्स्ट. व्हिडिओ. घेऊन.